नंबर कत?
शेडेम.
शेडेम नंबर. काई काई जाग मामा भजने जाऊ तू. हा. जरा पायरी लोक आहे ना जाऊ कोर्स.
हो.
हाय हमार जागा छे.
एक भियाओ, काय करियर बसरे? आटला खोटे काय रे गो?
हो.
हा.
विचार करो, विचार.
विचार करे बात सर.
हो. हा. तमार सारू काई मरमर करे छो?
मरमर।
काई मरमर याडीन बेटा जर लोक याडी लो बारा भाटा नवस कर.
करत रे बाबा.
मन छोरा चाय.
मन बेटा.
ओ बापे छाती फुली आवस.
हो, मन बेटा.
मार बेटा आगो कर.
बस बेटा.
हो. पण हम काई करे छा?
बेटा.
जब तक वाया वेनी, वत लगू याडी बा, याडी बास करू कराचा. वाया वेगो 6 एक महिना वेगे.
हा.
मार बाईन बोडी ने दात वायनी, हमार डोकरान मातो छे.
ओ, बेटा, बेटा, बेटा. आणि પછી हाते सोटा. बेटा.
हाय भजन सामळ हो.
बेटा, बेटा, बेटा.
बंडूलाल रामू नाईक, पांगरीकर, ये हमारे बंडू काका सामुती.
हा। हा। हा रे, आपलो साहेब.
101 रुपया दे मैं धन्यवाद.
वा, वा, वा.
सेवा भाई आशीर्वाद चालू कार्यक्रम में.
सुरुवात.
काय लागे?
काय?
घर बांधो तीन चार.
तीन चार.
जागा लिदो भरपूर.
भरपूर.
शेवटेन कत नंबर लागेल मामा?
शेडेम पण लागो नंबर.
शेडेम नंबर.
एकलो लवकर.
हा?
कोई समजाय रोज जा डोकरा. समजाता, समजाता तुम्हाला लोक.
खेत लिदो भरपूर, वावडी भरपूर. खेतारी भरपूर लेलो, वावडी लेलो, 4-5 एकर साटा लगा लागे, तीन तीन भाई रच, तीन भाई नाळी वेन लगे, डोकरा खेत कसेन जागे। कसा के?
हाव।
मारो हारोगा। हाव। आणि डोकरा पाटी किती खाले?
ते साल.
ते काय मजा?
काय मजा?
लारे थे जाव.
हाव.
काय करू कदरे, एका एका नाम कोण नाम पर कोण मग तो मोदी राजू दिन कन रकारो.
काय तो कदरे वाघ मग. हाव.
मजा छे जा.
हो, मोदी तेरो.
अनुभव रो अनुभव. जेन चार पाच बाल बच्चा छ. जेको याडी बाप बेटा आमचं.
छ.
दुसर बेटा ओन एखादी केच काय बाता रुमाल फाटवोच काय, बाता टोपीच काय तोन.
हा, हा.
एखादी बाल बच्चा केच.
ये नाही.
एखादी ऊपर हात करो.
आत्यांकी, आत्यांकी आळे वापस.
वो नाम खेत दे मेल लागस.
हा.
दे मेल एक एक कर.
हो, उल्ले चार दिन से.
हा.
हा.
खेत, खेत केरो?
हो.
खेत डोकरारो.
डोकरारो.
आणि हम दे मेल लागस.
हम देने हा, हा.
तर काय करो? हो.
हा, हा.
भेसी गावडी तीन चार, दूध निकलो भर भर. अरे तेरी पर. डोकराच्या
<laughs>
भेसी गावडी तीन चार, दूध निकळत भरभर। ले जान कत घालेच?
डेरी।
डेरी पर।
हा।
आणि डोकरी डोकरा चहा पिरे।
काळो भुर। काळो भुर।
लागो जीवेन घोर। लागो घोर रे, ओर उर एकलो खेतेम जायन रोए, बस काय करू कोई?
रो। रो करे भिया।
दुसरे घर जा।
काय करू? एक तो दूध चालू डेरी न, डेरी सुकागी, डेरी छेनी।
विचार करो, विचार।
विचार करे बात छे।
हा, काय करा करीचा?
हा।
कर्माचे करो, कर्म।
कर्माचे करो।
बाल बच्चान काय करो?
हा।
संपत्ती मत कमाओ, संतती आज कमाओ।
हा, संतती कमाओ।
हम काय करायचा?
काय?
संतती हम कोण देख रे?
केन देख रे?
संपत्ती जाग।
संपत्ती।
कमारो जो, कमा, कमा रे।
कमाई।
सोबत कोनी जाऊ म्हणा तू।
हो।
अरे रप्या बांधीनी रप्या।
अरे कमा
घरे लोक रोयन लाग जावच।
हवा।
घरे लोक रोयन लाग जाव, खांदे तो को बगाडे खांदे देस। वाटेन तो खांदो बदलावच नी।
बदलावच।
रप्या। अरे घरे लोक बगाडे रच, पिसा छेई। पामणे श्री खिसे बाहेर पिसा। अहो 1 रुपया बांध दिने।
बांध दिने।
बांधेस लोक कसू दुसरे खिसे मार रोजू।
हो।
येर बरोबर मन मत बाळो।
मत बाळो।
और चाटन बोच काम घालला।
हा।
काय आवाज काय सोबत?
काय छे?
तो सारू करा जीवन कळ्या।
करा कळ जाय बाबू।
हा?
करा कळ।
कळेन चाय।
कळ जाय।
गणेश भाऊ जाधव।
हा।
भेंडळा तांडा, उदूर सामुती 101 रुपया।
हा।
राहुल भैया राठोड, भेंडळा तांडा, उदूर सामुती 101 रुपया दे मैं धन्यवाद।
हा। वा।
सेवा भार आशीर्वाद आणि चालू कामेन वा।
हो, सुरुवात।
कळेन चाय।
खरो।
जीवन काय जो कळेन चाय।
हा।
याडी बाप कळेन चाय। ये याडी बाप हमार सारू काय किदे? ये जो कोरो चहा कोनी परारो, ये जो दुधेर चहा परारो, हम काय करायचा?
वा, वा।
जीव देवत न उखरावानी, जना बाटी पाणी छोड दिए।
हो, हा।
जर चमची दूध घालायचा।
हा।
काय करू रे, डोकरा पर गलेज नाही।
काय करू, खाय लावस। खरो भिया।
कोनी खरा? मामा आंधा खरवाची। एक बापूर टुकड़ो, तीन छोरा। अब ते छोरा जो सेवा कर रो, अब तो कराई सेवा करे जो बोडी बिस्किट पुरा ले नाही।
वा।
जे मग खा जो बोडी के लागी, बाई।
हाओ।
जना खरा जन कोनी खराई कर हावो।
देखनी, देखनी।
आणि आप खिसे लाई जो।
देख
तो बोडीवर घरी मुडा गाय नाही।
हा, बराबर छे। खाय कोण लाय कोई? ध्यान कोनी आयो।
करेन चाय।
हा।
तुम्हारा हात पग हाले मतलब मजा।
मजा।
हात पग बंद गयो तो?
चले, बस काय छे नाही।
मजा छे जा।
हा।
आणि कुडी रे बुडतार रे ना।
बुडी वेगी बुडतार केनाच गोडी रे, बुडियान भान बेटा बोडी।
बोडी।
एक डोकरा पलंगे सवार मेले मामा।
हाव।
आणि डोकरा बाटी छोड मेलो मिना पंदारे।
देख भिया।
दुसर लोक आहे, येंडोची गाय गला।
हाव।
पलंगे जीव जावच काय? हेट सवार, हेट।
हेट सवार। हेट सवार रे भिया, हेट सवार।
पेना बचाडे जको लोकून दया माया वेती।
वेती।
पेना ही बाप याडी जको 100 वरस बची।
बचती ती।
वो नसीबी कोनी बची।
हा।
पण बचाडो बेटा असो जावस।
जावच। हाव।
काई काई ढंग देख देख हार्ट अटॅक वेरे।
हाव।
एक से कोण?
कोनी काय?
काई ढंग देख देख मरे।
हाव, अब हातच बरे आवशे।
बेट बेटा बचाडेवाळा जावस।
हाव।
जावस जाय।
जावस।
ये ही बुडतार केनच गोडी रे, बुडियान भान बेटा।
बेटा बोडी।
हो।
हाव।
हे बारे भाटार याडी। महाराष्ट्र छे जगू तुम्हाला।
देख भैया। हा।
वो शिकेल छ।
शिकेल छ।
काई का मग तुम ये शिकन काई काई जमाई घर जमाई हे जाय।
हा, पण आज खान मिळत काय लिया? आज खान मग 30 आवडो मुळे बाबा। हा।
काशीनाथ चव्हाण, कोळी तांडा।
हा।
ये हमारे मामा सामुदी।
हा।
51 रुपये दे, धन्यवाद।
धन्यवाद।
हानू शिकन मामा, मामा। शिकेल छी।
हा।
हो।
हा।
काई एखादी हम भजन का जाए बेटा।
हा।
याडी बापेर सेवा करनी।
करे बेटा।
वो काई कर के सेवा करू?
दारू खाय तो।
सासू ससरे। अरे याडी बाप जन्म दिने बेटा। मारा तू वेंडोच कस। याडी बाप हे जन्म दिने। पण मार बापनी याडी बाप थोडा ना मिली जब।
अरे तू विचार कर रे तू। सारी याडी बाप वाला का थोडा की बिचारी तारला रू। आओ, विचार करो तम।
ये सारू।
हा।
एम जर कोई बोडी बेठणू बाई हो, तुम्हारा हात पगू पडू।
पड मत बाबू, तू कळस।
सासू ससरे सेवा।
करच हो। जरूर करे।
हा। याडी बापे एक छोरी वेती।
वेती।
वाया हेगो बाई वेगी।
बाई वेगी।
एक छोरा हेगो याडी वेगी।
याडी वेगी।
वो छोरा वाया करला सासू वेगी।
सासू वेगी रे, 35 साल मारी याडी सासू वेगी।
उष्णा, उष्णा है।
याडी उष्णा।
याचे देही याचना ऊपर कढाई छेचा।
हा, ऊपर
गेम छेचा, खासा छेचा, बाबू।
आताच, आताच कडे, आताच
शेकतच।
हो, कढाई सोबत।
हा।
एक कडे, एक कडे सोबत। एकच लेन जावा।
हा, प्रकाश पवार, भेंडळा तांडा।
हा।
ये हमारे प्रेमी सामुती।
हा भाई।
51 रुपये देगा, धन्यवाद।
वा रे।
सेवा भाईर आशीर्वाद।
आशीर्वाद।
आणि चालू कार्यक्रम सुरुवात।
सुरुवात।
प्रकाश पवार वर्णन करेल म्हणून प्रभात बरोबर चहा पिऊन घेतो।
हा, हा।
डोकरी, डोकरी, डोकरा 40 एकर जमीन कमा मेले।
वा रे वा।
35 फुटे वावरी को आई गाळा।
हा।
हो। असो पाणी लाग मेलो। काई भगवानेर कृपा। आणि काई याडी डोकरी मन केरी बेटा।
देखा।
मार मनकार ऑपरेशन वेच के लागो, मन बोडी पलंगे पडली हेरवत रे।
भगवान।
काई काई बोडी केरी याडी, तू काई बुडी है, काई काम कर। तू काई आगी तुम पसारा खराब
पण खरं तुमचा चालले हालता हल्ला चलला होती तर कत बिचारी हो। याडी फरती जो, हिंडती जो।
माणिक राठोड भोंशी।
हा।
ये हमारे प्रेमी सामुती 51 रुपया।
हवा।
विनायक राठोड भेंडाळा तांडा।
हवा।
ये सामुती 51 रुपया।
हवा।
धन्यवाद। सेवा भाई आशीर्वाद।
आशीर्वाद।
कार्यक्रम आणि कुठे एक बुडता रे।
सुरुवात।
बार भाटान याडी नवस करत।
करत बापू।
हो, तो याडी चार पाच छोरी भेजाय।
भेजाय।
मन छोरा चाय।
बेटा चाय।
कसा केन? आ बाल बच्चा डिलिव्हरी घर वे।
हा।
दवाखाने मोस।
दवाखाने।
हो। दवाखाने डिलिव्हरी वे, बा याडी चलेगी।
हा।
वो याडी जर के लागे, फिर ये काय कहूं लागे?
काय? सीजर।
सीजर कहूं लागे।
हा।
वो याडी 18 टेका पड जाय।
पड जाय।
वो 18 टेका छोरा है कोई के दिने।
हा।
18 टेका भुलेवाळी याडी।
याडीच रे, याडी भूल जावत रे बापू, बेटा बेटा करता भूलो छू।
बेटा करता। भुले। हा।
हा।
18 टेका भुलेवाळी याडी।
मारो।
बेटा विचार करो।
हा, मारो हा।
मळेनी रे याडी बाप।
हा, मळेनी, मळेनी, मळेनी।
लारी मळ्या, गाडी मळ्या, माडी मळ्या, से मळ्या, पण याडी बाप मळेनी।
मळेनी, मारो। हा, याडी मारो लाल कच। याडी मारो लाल, मारो सोन्या, मारो मिठू, मारो पोपट। अशी याडी।
अने याडी बिना आंगण।
भजन सामळा हमारो प्रेमी शंकर ठोकू पवार, खोरी तांडा, ये हमारे मामा सामुती 51 रुपये दे, मैं धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद आणि चालू कार्यक्रम सुरुवात काय के लागे, याडी बिना झुलर सुनो दिसच।
दिसच।
जनाबाई नामेर बोडी।
बोडी।
सेवा माई खंड कोनी याडी बिना।
कोनी पडी। आओ, घर सारी ठोर सुनो सुनो।
माता बिना। ये भाई सेवा।
हा भाई। काय केलं?
हो, चालेल का? डुकरी निवत नाही काय?
हा, वो केलं ते मग तो.
ये भाई सेवा, यानी शनिवार प्रकरण, मार बंदेल पुरू दाखवू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।
जय सेवालाल।